नमस्कार, Maharashtra Bhumi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आपण महाराष्ट्र भूमीचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेऊन येत आहे. तर आज आपण श्री गणपती जे गणपतीचं स्थान आहे रांजणगाव गणपती, तर तिथे एक मंगलमूर्ती लॉज म्हणून एक लॉज आहे आठवडे बाजाराच्या शेजारी. तर आपण त्यांची कशी सोय आहे हे पाहण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहेत. तर चला आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
माझं नाव अक्षय काळूराम शेलार.
जे मंगलमूर्ती लॉज आपण चालू केलेलं आहे ते किती वर्षापासून चालू केलेलं आहे?
साधारण आमचा लॉज चालू होऊन 6 महिने तरी झाले.
मिनिमम जे रांजणगाव गणपती आहे तुमच्या शेजारी, तर ते जिथे भाविक भक्त येत असतात, तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे सुविधा देता?
आपण त्यांच्यासाठी गार व गरम पाण्याची दोन्ही सुविधा आहे, प्लस वायफाय पण सुविधा आहे आपल्याकडे. जर राहण्यासाठी उत्तम सुविधा आहे आपल्याकडे.
ठीक आहे, तुमच्याकडे राहण्यासाठी उत्तम सुविधा आहे, सगळं आहे. तर ते भाविक भक्त जे काय काय भाविक भक्त संध्याकाळी रात्रीच्या 3-2च्या सुमारास येतात, तर तुमच्याकडे रूम अवेलेबल होतात का आणि तुमच्याकडे किती रूम आहेत?
आपल्याकडे ते अवेलेबल आता चारच रूम आहे आपल्या लॉजिंगच्या, पण तरी आपण रातभर आपण म्हणजे सेवा चालू असते. जर रूम शिल्लक असेल तर भेटून जाते.
ओके, तर जे तुम्ही भाविकां भक्तांसाठी जे रूमची सेवा देता, तर तुम्ही आम्हाला जी रूम आहे ते दाखवू शकता का, कशी तुमची सोय आहे?
नक्कीच दाखवेल.
आता आपण सरांची रूम बघून आता त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. तर त्यांच्याशी जे तुम्हाला महाराष्ट्र भूमीच्या वतीने जो पुरस्कार दिलाय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र भूमीने जो आम्हाला पुरस्कार दिलाय त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो. तर तो पुरस्कार मी माझ्या आई वडिलांना
सर, तुम्हाला जो पुरस्कार प्राधान्य झाला तर तो पुरस्कार तुम्ही कोणाला प्राधान्य करणार?
मी या माझ्या आई वडिलांना प्रदान करतो.
तर बघू शकता की जे आपल्याला सर भेटलेले आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की जे मला जो आता महाराष्ट्र भूमीच्या वतीने जो पुरस्कार जाहीर झालाय तो मी आई वडील यांना प्रदान करणार आहे. तर Maharashtrachi Bhumi विशेष प्रतिनिधी आदित्य बारवकर रूम बघण्यासाठी आलेलो आहोत. तर सर, जी ही तुमची रूम आहे ह्या रूम विषयी तुम्ही काय माहिती सांगता?
अशा प्रकारे आपल्याकडे बेडची सुविधा आहे. आपल्याकडे AC तर अवेलेबल नाही आहे, पण आपण भाविकांसाठी रूम मध्ये फॅन अवेलेबल केलेले आहे. तसेच TV सुद्धा आपल्याकडे आहे अवेलेबल. प्लस गार गरम पाण्याची सुविधा आपण दोन्ही सुविधा केलेली आहे.
म्हणजे तुमचं बाथरूम हे रूमच्या आतच आहे म्हणायचं?
हो, रूमच्या आतच आहे.
आणि स्वच्छता ही किती म्हणजे एखाद्या भाविकांनी जर रूम घेतली तर तुम्ही स्वच्छता लगेच करता?
हो, रूम घेण्याच्या अगोदर आपली स्वच्छता केली जाते. तसेच भाविक भक्त गेल्यानंतर आपली रूम क्लिनिंग केली जाते.
महाराष्ट्र भूमीचे जे प्रेक्षक रांजणगाव गणपती येथे आले तर त्यांना रूम पाहिजे असेल तर मंगलमूर्ती लॉज इथे त्यांना कंपल्सरी रूम अवेलेबल होईल.